हे मालताच आहे.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे रविवार आणि काल व्हिडिओ आला नाही, त्याचं कारण हे का काल खूप प्रॅक्टिस केली आणि दमलो होतो, त्यामुळे व्हिडिओ शूट करायला मिळाला नाही आणि कम्युनिटी पोस्ट पण टाकायला विसरून गेले होते. तर तुम्ही आता बघत असाल कोमल डायरेक्ट आता नऊवारीमध्ये आहे. अगोदर मी माझा पूर्ण लुक दाखवते तुम्हाला. हे बघा, नऊवारी नेसलेली आहे ही आणि पूर्ण असे दागिने आणि अशी तयार झालेली आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता. आणि माझा हा मराठमोळा लुक कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बरं, आज का बरं मी तयार झालेले आहे, तर आज आहे इंटरनॅशनल इव्हेंट, दरवर्षी असतो पण पहिल्यांदाच आपला मराठमोळा परफॉर्मन्स तिथे होणार आहे. आपण भारताला रिप्रेझेंट करत आहोत आणि स्पेशली महाराष्ट्राला. आणि दरवेळेस मी तुमच्यासोबत वेगवेगळे व्हिडिओज नेहमी आणायचा प्रयत्न करत असते. आणि जेव्हा मी नऊवारी नेसते, जेव्हा आपल्या महाराष्ट्राला रिप्रेझेंट करायचं असतं ना, तेव्हा खरंच खूप अभिमान वाटतो. आणि स्पेशली जेव्हा पण तुम्ही आउट ऑफ कंट्री राहतात ना, तर या गोष्टी जेव्हा करायला मिळतात ना, तर त्याचा आनंद वेगळा असतो. आणि आज आहे इंटरनॅशनल इव्हेंट आणि सगळे देशांचे आज परफॉर्मन्स होणार आहे. त्यासोबतच त्यांचे फूड स्टॉल सुद्धा असणार आहे. आपला पण मराठमोळा फूड स्टॉल असणार आहे, तिथे पाणीपुरी किंवा वडापाव सगळं असणार आहे. आणि स्पेशली आज आपला परफॉर्मन्स सुद्धा असणार आहे. आणि आम्हाला तिथे बारा वाजता पोहोचायचं आहे आणि आता ऑलरेडी साडे अकरा झालेले आहेत. हे बघा, आणि तयारी वगैरे करायलाच एक तास निघून जातो, घरातलं आवरणं वगैरे. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि मी ते कशी दिसते हे पण सांगा मला. तर चला आता मी निघते आणि तिथे गेल्याच्या नंतर मग मी सगळ्या गोष्टी शेअर करते तुमच्यासोबत. निघालो आम्ही, निघून आम्हाला दहा मिनिटं झालेले आहे, पण इथे रस्ता बंद आहे, त्यामुळे आता आम्हाला फिरून जावं लागणार. आणि आजचं वेदर एकदम मस्त आहे म्हणून मग मी लाईटच जॅकेट कॅरी केलेलं आहे. परीने तर जॅकेट घेतलंच नाहीये, बेलाने घेतलं. हा, घेतलं तू? मला वाटलं ती म्हणत होती नाही घ्यायचं मम्मा, तर मग घेतलं वाटतं नंतर तिने. आणि अजून आम्हाला पोचायला तरी पंधरा मिनिटं आहे तिथे आणि बारापर्यंत आम्हाला तिथे पोचायचं होतं. आणि आमचा परफॉर्मन्स आहे तो एक तासानंतर आहे, म्हणजे एक आणि दीडच्या दरम्यान आहे. पण सगळ्यांना तिथे पोचायचं आहे, फोटोज वगैरे काढायचे आहे. त्यानंतर मग थोडीशी परत तयारी कसं काय आणि परत थोडीशी प्रॅक् प्रॅक्टिस करू आम्ही. तर हे सगळं खरंच खूप मजा बघायला छान वाटणार. आणि खूप दिवसापासून प्रॅक्टिस करत होतो, आठ दहा दिवसांपासून. आणि असं काय परफॉर्मन्स वगैरे असेल तर थोडंसं असं नर्वस फील तर होतंच, पण मग छान करू आम्ही. आणि सगळेच खूप एक्साइट एक्सायटेड आहे ॲक्च्युली आपला परफॉर्मन्स बघण्यासाठी. आणि ढोल ताशे, त्याच्यानंतर लेझीम एकदम भारी. तर परिबेला तर कालपासनं मला एवढं विचारत होते, मम्मी कधी तुझा असणार आहे परफॉर्मन्स, कारण की ते ते बघायचे, त्या दोघी बघायच्या.
विसरून गेलो ना.
आहे बाबू माझ्याकडे आणलं. <laughs> तर त्या दोघी इतक्या एक्सायटेड होत्या, मम्मी तुझा परफॉर्मन्स कधी आहे? तर म्हटलं आज आहे. आणि सकाळपासूनच माझी लगबग चालू होती. तर ते म्हणत होते मम्मा तू छान दिसते, आणि म्हटलं चला आता परफॉर्मन्स पण आहे. तर त्या तर असतातच एक्सायटेड, हो ना? किती एक्सायटेड?
एक number hundred percent.
<laughs> Hundred percent.
मागे बघ.
आज संडे आहे तर भरपूर लोक बाहेर पडलेले आहेत, जॉगिंग करत आहे. तसं पण इथले शॉप्स वगैरे तर बंदच असतात.
नाही, मी कधी पण नाही करत. माझं इरिंग.
आम्ही पोचलो आहोत, गाडी जस्ट पार्क केली. आणि हे जे समोर दिसत आहे ना तुम्हाला लक्स एक्सपो, तर इथे दरवर्षी वेगवेगळे इव्हेंट्स होत असतात. पण हा जो इव्हेंट आहे हा थोडा मोठा होत असतो, पण याच्या व्यतिरिक्त पण आहे ना वेगवेगळे इव्हेंट्स होत असतात. म्हणजे मग घर डिझाईन कसं करायचं तो पण इव्हेंट होतो. त्यानंतर मग जे पेंट जे पेंटर्स असतात तर त्यांच्या मोठ्या मोठ्या ज्या पेंटिंग्स आहे, जे आर्टिस्ट आहे त्याचा पण एक इव्हेंट इथे होतो. आणि हे चांगलं आहे, इंडोर असल्यामुळे कसं थंडी नाही वाजत आहे, पण वातावरण चांगलं आहे तरी पण आहे ना हवा आहे ना, त्यामुळे थोडीशी थंडी वाजते.
हो, पण आता हे कुठेतरी वेगळ्या कंट्रीचे लोक आहेत,
हो, दुसऱ्या कंट्रीचे बघा त्यांनी त्यांचे इथले कॉस्ट्युम घातलेले आहे.
ट्रेडिशनल क्लोथ्स घातलेत.
हो, कारण की टायमिंग प्रत्येकाचा टाइम वेगळा वेगळा दिलेला आहे परफॉर्मन्सचा ना. तर आमचा एक ते दीड मध्ये असणार आहे, पण एक तास आम्हाला अगोदर यायचं. ऍक्च्युली ना बेल्ट लावल्यामुळे ना थोडंसं चांगलं वाटतं उलट बेल्ट लावल्यामुळे.
इथंच गेलो होतो तेव्हा मी फोर इयर्सची होती.
हो,
गेला तर सगळं लक्षात राहतं ना गेला.
मला कळतं.
हो, बाकीचे जे हो आणि बाकीच्या देशांचे जे परफॉर्मन्स आहे ते पण आपण थोडे थोडे दाखवूया ना. आपला स्टॉल इथून भरायचा, आपला स्टॉल
पहिले let's go. हो,
हा स्टेज आहे बघा, आणि हळूहळू गर्दी होईलच.
परीने तिचा फेवरेट वडापाव घेतलेला. आम्ही मिसळ घेतो आता, मिसळ.
हा जो पेहराव घातला होता तो सर्वांमध्ये एवढा उठून दिसत होता, तर त्यामुळे ना इथल्या लोकांना खूप छान वाटत होतं. आणि त्यांनी मला विचारलं का मी फोटो काढू का तुझ्यासोबत, तर मी म्हटलं हो, आणि सगळे फोटोज काढत होते आणि ॲप्रिशिएट करत होते.
आता आमचा परफॉर्मन्स होणार आहे. आता आम्ही स्टेज जवळ चाललो आहोत. चला हळूहळू.
Donc, euh, on a l'honneur d'être traités comme des rois aujourd'hui. Oui, bah parce qu'ils <laughs> vont nous présenter ces mêmes chansons. Et euh, c'est leur première fois au festival. Euh,
आमचा डान्स परफॉर्मन्स झाला, तुम्ही बघितला. आणि आम्ही मिसळ पण खाल्ली, वडापाव पण खाल्ला. आणि आम्ही जेवढे पण डान्स परफॉर्मन्स केला होता तर आम्हाला स्पेशल पुरणपोळी पण भेटली होती आणि आम्ही खाल्ली ती. आणि आता बाकीचे जे स्टॉल्स आहेत ते तुम्हाला मी दाखवते, चला.
इथे आपला आय एलचा पण आहे.
हो, मराठी मंडळाचा तर मी तुम्हाला दाखवला स्टॉल आणि वेगवेगळे तिथे काय होते पदार्थ ते पण दाखवले. आणि इथे बघूया काय माहिती आहे. हे I L Indian Association Luxembourg आहे ना, तर त्यांचा स्टॉल आहे हा.
इथे रेडिओ स्टेशन आहे.
हो, बघा एका गाडीमध्ये ते ना बोलत आहे आणि सॉन्ग वगैरे ते प्ले करत आहे. आणि बाकीचे जे डान्स परफॉर्मन्स होणार आहे ना तर त्यांचा ऍक्च्युली ते सॉन्ग इथे लावतात. आणि बाकीचे जे इथे स्टॉल्स आहे म्हणजे इथे फूड पण आहे, ज्वेलरी पण आहे. आणि इथे बघा सगळे केक्स वगैरे ठेवलेले आहेत त्यांनी. आणि इथे हे बघा हे केक्स वगैरे आहे, पण लहान मुलांची ऍक्टिव्हिटी सुद्धा ठेवलेली आहे. त्यांना गिफ्ट पण देत आहे, पॉपकॉर्न वगैरे ते देत आहे ते. आणि इथे पण इथे भरपूर मला बघा इथे छोटे छोटे केक्स आहे, परत ज्यूस आहे आणि त्यांच्या इकडचे जे क्युझिन आहे ते पण इथे ठेवलेले आहेत त्यांनी.
ते हे माल्टाचं आहे.
हा मालताच आहे, युक्रेनचा आहे, हे युक्रेनचा फूड आहे बघा.
काय माहिती, ते बघितलं ना आपण केक वगैरे.
ऍक्च्युली
हे पोर्तुगालच आहे, पोर्तुगाल पोर्तुगालचं आहे.
अच्छा पोर्तुगाल. कधी कधी त्यांनी ना ऍक्च्युली स्टॉलवर नाव ठेव नाव ठेवलेलं नाहीये त्यांच्या देशाचं, त्यामुळे कळत नाहीये.
किती लोक आहेत तुम्ही बघू शकता, एकाच ठिकाणी एवढे लोक. आणि हे इव्हेंट असे दोन तीन होतात वर्षातून, पण या वर्षी पहिल्यांदा असं झालेलं आहे का आपला महाराष्ट्राचा डान्स झालेला आहे, डान्स परफॉर्म केलेला आहे, तर मग चांगलं वाटतंय. आणि चला आता बाकीचं पॉसिबल झालं तर तुम्हाला दाखवते. ऍक्च्युली ते मी नऊवारी नेसली ना तर ते एवढं कलरफुल आहे ना, हॅलो, तर ते सगळ्यांना इतकं आवडतं, ते असे बघतात ते. चालायला जागा नाही ऍक्च्युली. मला आवडणारं फूल आहे मेक्सिकन फूड, मेक्सिकन स्टॉल आहे हा.
तर इथे जे आहे गुकोमोल,
गुआकामोले, येस, बघा लोक मध्ये बनवत आहेत.
इथे गुकोमोले बनवता येते.
आणि इथे ड्रिंक्स आहे, नाचोस आहे, त्याच्यासोबत एक गुआकामोले तर येतच. आणि तिथे जास्त गर्दी आहे कारण की ते व्हेजिटेरियन आहे आणि ते कसं इझिली कोणी पण खाऊ शकतं त्यामुळे. आणि काही लोकांनी सॉफ्ट ड्रिंक्स पण ठेवलेले आहे. आपण आहे ना पन्न पण ठेवलं होतं, I think पन्न ठेवलं होतं आपल्या स्टॉलच्या इथे.
हा आमचा.
पण मग आहे भरपूर आहे वेगवेगळे त्यांचे जे फेमस फूड आहे ते तर ठेवलेलेच आहे. सगळ्या स्टॉलवर गर्दी आहे, सगळ्या स्टॉलवर गर्दी आहे.
निघालो आम्ही जस्ट आणि मी जॅकेट का कारमध्येच ठेवलं, त्यामुळे ना आता थोडीशी थंडी वाजते आणि निघालो आता, सगळे निघाले ॲक्च्युली. आणि यावेळेस तरी आम्ही भरपूर वेळ बसलो, नाही तर मनोज म्हणत होते डान्स परफॉर्म झाला का निघू, पण सगळे फ्रेंड्स होते त्यांच्यासोबत आम्ही गप्पा मारत होतो आणि मग आता निघालो. आणि आता वाजलेले आहे साडेतीन, साडेतीन नाही ॲक्च्युली पावणे चार झालेले आहेत. आम्हाला तीन वाजताच निघायचं होतं आणि दीड वाजेपर्यंत आमचा परफॉर्मन्स झाला होता. सव्वा एकला स्टार्ट झाला, सव्वा एक ते दीड पंधरा मिनटं होता आमचा परफॉर्मन्स आणि मस्त वाटलं एकदम. आणि आम्ही सगळ्याशी उठून दिसत होतो, नऊवारी साडी, मग ते दागिने वगैरे सर्व. आणि तुम्हाला सांगितलं ना का डान्स जेव्हा चालू होता ना तर सगळे लोक आले होते बघा बघण्यासाठी आणि अशी खूप गर्दी झाली होती, तर भारी वाटत होतं आम्हाला. त्या दोघींचं खेळणं चाललंय आता आणि मनोजची वाट बघते कारण की बॅग आम्ही तिथेच ठेवली आणि विसरून गेलो. तर मनोजने सांगितलं तुम्ही इथे थांबा तोपर्यंत मी बॅग घेऊन येतो, त्यामुळे आम्ही इथे वाट बघतोय. आणि कसं वाटलं भाऊ? छान.
एकदम छान वाटलं आणि मी हे बनवलं.
हो. आणि बेला परीने यावेळेस खूप वडेपाव खाल्ले, तिला इतके आवडले वडा, <laughs> चार वडापाव खाल्ले तिने आणि तिला वडापाव प्रचंड आवडतो.
चार खाल्लं.
आणि स्पेशली जेव्हा वडापाव मला बनवायचा असतो ना तर तिची जास्त डिमांड असते. हो ना. निघालो जस्ट आम्ही.
नाही कडक ऊन आहे ना आणि दमलेलो आहोत ऍक्च्युली आम्ही. आणि परिबेलाचं चाललो होतं, इथे घेऊन जा तिथे घेऊन जा. इथे पण एवढी मस्ती केली या दोघींनी, म्हणजे आता घरी यायला दोघे म्हणत होते आम्हाला घरी यायचं नाही. हो हो ते म्हणे आता नंतर जाऊ मम्मा, थोडा वेळ थांबू. म्हटलं त्यांचं ते थोडा वेळ थांबू थांबू, मग सगळे लोक जायला लागले. म्हटलं आता चला घरी. आणि मी कपडे चेंज करायला आणले होते, पण मग मी विचार केला नको आता डायरेक्ट आता गाडीमध्येच तर बसायचं आहे आणि समोरच गाडी पार्क केली होती. घरीच म्हटलं फ्रेश हो म्हणून मग म्हटलं जस्ट मी कॅरी केले होते, जरा लागलंच तर गरज म्हणून. चांगला झालं ना इव्हेंट, चांगला झाला ना? आले घरी, कपडे चेंज केले, फ्रेश झाले आणि जेवढा पण मेकअप आहे तो सगळा रिमूव्ह केलेला आहे. आणि मला माहिती नाही पण माझ्या मोबाईलमध्ये ना सध्या थोडं थोडंसं ब्लर दिसतं, मे बी लाईटचा प्रॉब्लेम असू शकतो, मी बघते. आणि आल्यावर चहा ठेवला आणि चहा आणि ब्रेड खाणार म्हणून मी फक्त चहा घेणार. आणि परी बेलाने ऑलरेडी तिथे खाल्ले, तिथे दोघींनी नूडल्स खाल्ले, वडापाव, मिसळ खाल्लं. पण ते असं असतं ना, पाव असतो त्याच्यामुळे थोडंसं जरी खाल्लं तरी पण खूप हेवी वाटायला लागलेलं आहे. संध्याकाळी बनवेन मी काहीतरी, पण आम्ही सगळेच खूप दमलेलो आहोत. आणि काल व्हिडिओ येण्याचं न न येण्याचं हेच कारण होतं का मला लवकर निघायचं होतं दुपारी आणि नंतर घरी आल्यानंतर खूप दमले होते, कारण कंटिन्यू दीड दोन तास प्रॅक्टिस करणं, त्यामुळे इतकं दमायला झालं. आले आणि मेडिसिन घेतली आणि झोपले, कारण की बॉडी पेन होत होती त्यामुळे. आणि सकाळीच उठले, मग पटकन आवरलं आणि मग जे आपलं आहे सकाळचं मग गेले होते तिथे आणि मग थोडा वेळ थांबलो आणि आम्ही आता आलो आहोत घरी. तर चला आता अगोदर मी चहा घेते आणि नंतर निवांत बोलते. संध्याकाळचे साडेसहा झालेले आहे आणि सिम्पलच जेवण बनवणार आहे मी, फक्त दाल फ्राय आणि जिरा राईस बनवते, कारण की खूप काही अशी जेवणाची इच्छा नाही आहे. आम्ही तिथं जेवण केलं होतं, हेवी झालेलं आहे. आम्ही विचार केला होता पनीर भुर्जी बनवूया आणि त्रिकोणी पराठे बनवूया, पण ते जाणार नाही, खाल्लं जाणार नाही, हेवी आहे ते पण. आणि रात्रीच्या वेळेस कसं थोडंसं लाईट खाल्लं ना तरच बरं. आणि माझा थोडासा आवाज बसल्यासारखं वाटतोय, माहीत नाही, थोडंसं उद्या अजून जास्त होऊ शकतं, पण मला आता जाणवतं, मी जेव्हा बोलते ना तर मला जाणवतंय माझा आवाज थोडासा बसल्यासारखा आहे आणि थोडंसं घसाला दुखतं पण आहे. जेवण झालं जस्ट आणि दाल फ्राय आणि राईसच बनवलं होता. आणि तुम्ही बघितला व्हिडिओ आणि भरपूर जणांच्या आता कमेंट्स येतील का कोमल तू तुझा पूर्ण परफॉर्मन्स नाही दाखवला. तर हे बघा सगळेच जण व्हिडिओमध्ये यायला कम्फर्टेबल नसतात, तर त्यामुळे मग मी तो व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. आणि म्हणून मी छोटीशी क्लिप याच्यासाठी ॲड केलेली आहे का तुम्हाला थोडंफार ते बघायला मिळावं. आणि याच्या पुढे सुद्धा कोणी कम्फर्टेबल नसेल तर मी अजिबात व्हिडिओ शूट करणार नाही. पण आजचं मला जे थोडंफार होतं दाखवायचं होतं तर ते मी तुम्हाला दाखवलं दाखवलं आहे. त्याचं कारण हेच होतं का इथे सुद्धा असे वेगवेगळे इव्हेंट्स होतात, किंवा नॅशनल डे बघितला तुम्ही, किंवा आत्ता हा इंटरनॅशनल डेचे टू डेज होते. म्हणजे इंटरनॅशनलचं म्हणण्याचा अर्थ हेच का वेगवेगळे देश यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात आणि त्यांचं जे क्युझिन असो किंवा डान्स असो, भरपूर गोष्टी होत्या. आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये हे पण बघितलं असेल की किती गर्दी होती. अक्षरशः आम्ही जायचो ना त्या स्टॉलवरनं तर इथं इत- चालायला सुद्धा जागा नव्हती, एवढी गर्दी होती. आणि सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं आणि स्पेशली परिबेलाने एवढं एन्जॉय केलं आणि इतक्या दमलेल्या आहेत त्या, तर जेवण झालं आणि लगेचच गेल्या झोपायला. त्यांना म्हटलं झोपा, कारण की उद्या आहे मंडे आणि रेग्युलर रुटीन स्टार्ट होईल, सकाळी उठावं लागणार. आणि काल तर तुम्हाला सांगितलं मेडिसिन घेऊन झोपली होती ना मी, तर मला इतकी छान झोप लागली होती आणि त्यामुळे मी आज एकदम अशी फ्रेश होती. तर असे वेगवेगळे जर व्हिडिओ मला बनवायला नक्कीच आवडतात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.